कुसूर खानापूर या गावी. माझं नाव नेक्सस प्रतिनिधी जक्काप्पा कोळी. प्रत्यक्ष आपण शेतकऱ्याचा परिचय करून घेऊया. सर नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव काय सर?
आपलं नाव महादेव धरप्पा पांढरे.
गाव सर?
मुक्काम पोस्ट कुसूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आपलं शेत आहे खानापूर शेत एरियामध्ये.
खानापूर एरियामध्ये आहे सर. हा खोडवा कितवा खोडवा आहे सर?
हे दुसरा कोरा आहे.
दुसरा खोडवा आहे सर. ठीक आहे सर. ठीक आहे, आपण नेक्ससचं बायोकिट तुम्हाला वापरायला देत आहे सर.
हां, हां.
आणि वापरा तुम्ही. वापरण्यात एक 45 दिवसांनी व्हिडिओ काढूया सर. आताची सध्या जे ऊसाची कंडिशन आहे ते पाहूया. हे पहा सर, ऊसाची बोट पानाची रुंदी आहे दीड दीड बोट आहे सर. दीड बोट आहे. ऊसाचं उंची आहे सर, कमराच्या लेवलला आहे. कमराच्या लेवल आहे. आणि ऊसाचं फुटवा आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 13-14 फुटवे आहेत. हा सर. 13-14 फुटवा आहेत आणि ऊसाचं जसं काळोख मनासारखं काळोख नाही आहे, ऊस पिवळसर आहे.
नाही, नाही.
आणि ऊसाचं उंची आपला कमरेची लेवल आहे. आणि सगळीकडे फोकस करा, ऊसाचं काय कंडिशन पाहूया. ठीक आहे. आणि आजचा तारीख किती आहे सर?
आजचं तारीख 1/1/5 2005, 1 मे.
1 मे. 1 मे 2025.
25.
ठीक आहे सर. आपण नेक्स्ट व्हिडिओ ना एक तुम्ही वापरल्यानंतर एक 45 दिवसांना नेक्स्ट व्हिडिओ घेऊया सर.
बर, ठीक.
नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
मी नेक्सस प्रतिनिधी जक्काप्पा कोळी. तर आज आम्ही आलेलो आहे कुसरे या गावी. प्रत्यक्षच्या शेतकऱ्याच्या परिचय करून घेऊया. सर, आपलं नाव सर?
आपलं नाव महादेव धरप्पा पांढरे.
गाव सर?
मुक्काम पोस्ट कुसूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. माझं आता तारीख 15/7/2025.
15 ठीक आहे, ठीक आहे सर.
7/2025.
आणि आम्ही 1 मे 2025 या रोजी तुम्हाला अमेझिंग असलेलं नेक्ससचं बायोकिट तुम्हाला वापरण्यासाठी दिलं होतं सर. किती ड्रिचिंग आणि किती स्प्रे झाला सर?
3 ड्रिंचिंग केलो, 3 फवारणी केलो.
3 ड्रिचिंग आणि सर ठीक आहे.
हा.
आता ऊसाचं काय परिस्थिती आहे पाहूया. सर ठीक आहे. बघा, हे पहा, त्या टायमाला आम्ही स्टार्टिंगला ऊसाचं उंची आपलं खांद्याचे लेवल होतं. आता बघा जवळपास आपल्या डोक्याच्या वरी आहे. हे बघा,
7-10 फुटाच्या वर आहे.
जवळजवळ हां, 10 फुटापर्यंत आहे.
10 फूट, 10 फूट. कांडी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 10, 12.
आणि कांडी बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, आठ आहेत.
हे 9, 10, 9, 9, 10, 9, 10, 11.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 असं 8, 9, 10 काही कांडीमध्ये आहेत सर. आणि फुटव्याची संख्या आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. 15 फुटव्यांची संख्या आहे सर. आम्ही तुम्हाला नेक्ससचा बायोकिट दिलं होतं सर. आणि त्याच्यानंतर काय तुम्ही काय काय केलं?
ते खात वगैरे वापरलं नाही.
खत वगैरे वापरले का? नाही.
ते ड्रिंचिंग केलो 3 वेळा आणि वर पाल्यावर फवारणी केलं 3 वेळा.
फवारणी.
म्हणजे बघण्यासाठी आपले रासायनिक खत वगैरे वापरले नाही.
काही वापरलं नाही.
हा, बघण्यासाठी, टेस्टिंग करण्यासाठी.
अच्छा, आम्ही दिल्याच्या नंतर तुम्ही आपलं इतर काही वापरलं नाही, खत वगैरे?
नाही, नाही. हा.
आम्ही जे किट दिलं ते नेक्ससचं अमेझिंग असं बायोकिट तुम्ही वापरलं.
हा.
ठीक आहे सर, तुमच्या मनाला समाधान आहे सर?
अगदी समाधान आहे.
समाधान.
जाडीला फार जाड आहे, पान रुंदीला जादा आहे, हिरवागार आहे.
हे बघा सर, पानाचे आपलं तीन बोटं बसतील सर.
हा, हा.
तीन बोटाचे वर चार बोट बसतील सर.
आपलं शेजारची ऊस आहे तर ते पाच कांड्यावर चार.
हा, पहा सर, चार बोटं बसतील.
हा.
आपण स्टार्टिंगला बघितलं त्यावेळेला तुम्हाला परिस्थिती कशी होती?
हा, हे बघतो.
हा, एकदम साधारण होती त्यावेळेला. आता फुटव्यांची संख्या पण चांगली आहे. कांडी जाडीमध्ये बी चांगले आहे, भरीव पण चांगले आहे.
हा.
कांडीची संख्या आपलं कांडी पण लांबी आहेत.
हा.
कांडी पण लांबी आहेत.
जाडी पण आहे.
जाडी पण भरपूर आहेत. तुमच्या मनाला समाधान आहे सर?
हा, हा.
सर, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
मी वापरलेला आहे, मला या खताची मला अति आनंद झालाय. तुम्ही वापरून टेस्टिंग करा, मला वापरलेला मला समाधान झालं म्हणून सांगतो.
समाधान आहे सर.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. हा सर, सगळीकडे व्हिडिओ करून घे इथून इथं इकडं.
ಮ್ಯಾಗಿನ ಎತ್ತರಿಂದ ಬರಲ್ಲ, ನೀನೇ ಎತ್ತರ ತಗೊಂಡು ಅದು ಕಡಿಮೆಗೇರಿ ನೋಡಿ ತಗೋ.
आणि ह्याला आपण नेक्ससचा बायोकिट दिलेला आहे. आणि तिकडं दाखवा, तिकडं पलीकडे त्या उसाला.
हा, हा.
तिकडं त्याला आपण नेक्ससचं बायोकिट काही दिलेलं नाहीये.
नाही, हा.
नाही आहे सर.
हा.
ते बघा ऊसाची कशी का कंडिशन आहे.
पहिला ते एक नंबर होतं साहेब.
हां.
बघताना.
अच्छा.
ते रासायनिक खत वापरलेलं आहे.
हां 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 आणि ह्याला आपण दिले नाहीये.
हा.
हा ऊस एकदम पिवळसर पण आहे.
हा.
आणि ऊसाचं
पानाला जाडी हे पसरट बी नाही.
हां, फुटव्याची संख्या पण कमी आहे. पाहिजे तसं त्यांचं हे नाही आहे, फुटवा नाही आहे. आणि हा एकदम काळोख पण आहे. ऊसाचं उंची पण भरपूर आहे. ठीक आहे सर.
हां.
चालतं, ओके. नेक्स्ट आता आणखीन एक व्हिडिओ घेऊ सर.
हां.
आता एक महिन्याच्या नंतर.
बरं, ठीक आहे, चालेल.
नमस्कार.
धन्यवाद.